नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जयराज जोगीपेठकर यांचा चार्टर्ड अकाउंट म्हणून घवघवीत यश. जिद्द, सातत्यपूर्ण मेहनत आणि अपार आत्मविश्वास यांच्या जोरावर यशाचे शिखर गाठणाऱ्या जयराज संजय जोगीपेठकर यांनी Institute of Chartered Accountants of India I C A आयची अत्यंत कठीण समजली जाणारी चार्टर्ड अकाउंट सी ए परीक्षेत यश संपादन केलं आहे. शालेय शिक्षण हिंगुलांबिका प्राथमिक शाळा व विद्यानिकेतन हायस्कूल इथं पूर्ण करताना जयराज यांनी दहावीमध्ये त्र्याऐंशी पूर्णांक साठ टक्के गुण मिळवत उज्ज्वल सुरुवात केली. हिराचंद नेमचंद कॉलेज ऑफ कॉमर्समधून बारावीला सत्याऐंशी पूर्णांक आठ टक्के गुण तर वाणिज्य पदवी परीक्षेत ऐंशी पूर्णांक एकसष्ट टक्के गुण मिळवत त्यांनी आपली शैक्षणिक प्रगती सातत्यानं सिद्ध केली. I C A आयच्या सर्व टप्प्यात उल्लेखनीय यश मिळवत त्यांनी अकाउंटन्सी व ॲडव्हान्स्ड फायनान्शियल मॅनेजमेंटसारख्या विषयांमध्ये विशेष प्रावीण्य मिळवले. या यशाबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.